वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी Zee 24 तासच्या टू the point या मुलाखतीत छगन भुजबळांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणात अजित पवारांचा काय दोष आहे असं भुजबळांनी म्हटलंय, तर त्यांच्यावर आरोप झाल्यावर त्याला पक्षातून काढलं, अजून काय करायला हवं असा प्रश्न भुजबळांनी उपस्थित केला.
पुण्यातल्या वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकाराची खूप चर्चा सुरू आहे. तुमच्या पक्षाच्या काही नेत्यांचं नाव तिथं, कारण तो का तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता होता, तुमच्या पक्षाशी संबंधित त्याची हकालपट्टी जरी झाली असली तरी खूप फायर फायटिंग सध्या पक्षाला करावं लागतंय त्या मुद्द्यावरती.
नाही, असं आहे त्याच्यामध्ये अजितदादांचा काय दोष आहे? मी तुम्हाला सांगतो, आमच्याकडे आता इथे आम्ही इथं बसतो, कोणीतरी तुमच्यासारखं ओळखीचा मनुष्य, त्याच्यावर दोन चार माणसं असतात, साहेब फोटो काढायचा यांना, साहेब याचा वाढदिवस, बरोबर ठीक काढवा फोटो. आता तो बाहेर काय करतो आम्हाला माहिती आहे. पक्षामध्ये आम्ही जेव्हा एखाद्याला पद देतो त्या पक्षावर तो काम करतो की नाही बघतो, तो तिकडे घरामध्ये काय करतो आपल्याला कसं काय कळणार, किंवा काय धंदा त्याचा काय. ज्या वेळेला हे सगळं प्रकरण बाहेर येतं त्यावेळेला ताबडतोब कारवाई होते. आणि दादा त्यांच्या घरी गेले आणि कडक कारवाई करायला सांगितली, जे यांना जिम्मेदार पक्षातून तर काढलं पण कडक कारवाई करा, आणखीन काय करू शकतात ते.
हे काय तो दोन
आणि असं जर बघायला गेलं तर प्रत्येक पक्षामध्ये जे आहेत असे कोण ना कोणतरी निघतातच, तिच्या पक्षाच्या प्रमुखांना माहितीच नसते काय आहे ते.
हा, ठीक.